मला उर्दू मी उर्दू नाटकही केलं होतं आधी, पण ह्या रोलसाठी खास मी एक महिनाभर उर्दूचे क्लासेस आणि एक मला प्रोफेसर होते जे येऊन मला उर्दू शिकवायचे. मग मी या कॅरेक्टरचे डायलॉग्सचे आम्ही रीडिंग्स केले होते. म्हणजे जरी हे पात्र छोटं असलं चित्रपटात तरी अनुप सरांनी मला सगळ्या रीडिंग्समध्ये इन्व्हॉल्व्ह केलेलं, जेणेकरून मला त्या कॅरेक्टरचा ग्राफ कळेल.
नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp Marathi. रावरंभा या चित्रपटाचं निमित्त आणि विविध कलाकारांशी आपण गप्पा मारतोय. अभिनेता Mayuresh Pem आहे आपल्यासोबत आणि त्याचीही महत्त्वाची भूमिका. अ, खूप खूप स्वागत आहे letsupp मराठीवर. आणि हे कॅरेक्टर आणि या सगळ्या भूमिकेच्या या पेहरावात आज तुम्ही या लॉन्च सोहळ्यात दाखल झाला, तर ते काहीतरी वेगळं होतं, तर त्याचा अनुभव कसा राहिला तुझ्यासाठी?
नाही, हा मीच आहे. हा तुमचं तुम्हाला काही हे नाही आहे की मी उगाच कुठल्या तरी पोस्टरसमोर उभा आहे, हा मीच आहे. पण येस, नशिबाने मला हा रोल मिळाला आहे, कारण हा जो टाईमलाईन दाखवला आहे तेव्हा आदिलशाह बावीस वर्षाचे होते आणि अनुप सर माझ्या पहिल्या चित्रपटाचे दिग्दर्शक झाला बोबाटा, त्यामुळे त्याच्यानंतर आता माझं त्यांच्याबरोबर हे दुसरं काम. तर त्यांनी जेव्हा फोन केला ते म्हणाले की माझ्यासाठी एक चॅलेंज आहे आणि तुझ्यासाठी पण आहे, असा असा एक रोल आहे, पण मला मनापासून वाटतं की तू करावंस. ते म्हटलं सर तुम्ही फोन केला आहे आणि तुम्हाला असं वाटतंय, तुम्ही तो कॉन्फिडन्स माझ्यावर दाखवताय की मी असं काहीतरी करू शकेन, कारण कॉमेडी नाटकं, चित्रपट कॉमेडी किंवा हां डान्स, त्याला सगळ्याला खो देणारं हे एक पात्र होतं.
बरोबर. बरोबर. डान्स असेल.
कारण काहीच करायचं नाही आहे, खडे खडे डायलॉग बोलायचे आहेत, म्हणजे असं काही एनर्जीने बोलायचं आहे.
बरोबर, बरोबर.
त्यामुळे माझ्या शैलीच्या कम्प्लिटली विरुद्ध असलेला हा रोल, त्यामुळे मला खूप शिकायला मिळालं आणि for me it was a challenge आणि I have given my hundred percent. I hope ते चांगलं झालं असावं.
नक्कीच. आणि ते आता आम्ही ज्या लुकमध्ये तुला बघतोय ते खूप वेगळं वाटतंय, छान वाटतंय. पण खरं तर तू कायम अ, विविध भूमिका नाटकात असेल किंवा डान्सच्या माध्यमात असेल, कायम एक ऊर्जा घेऊन येत असतो. पण या भूमिकेसाठी एक ठहराव आहे, तर त्या गोष्टी तुझ्यासाठी कशा पद्धतीने चॅलेंजिंग ठरल्या आणि त्याच्यामध्ये तू कशात अ, ती प्रोसेस कशी राहिली तुझी?
हम्म, हम्म. अ, तर हा जो ठहराव आहे तो बेसिकली भाषेतच आहे, म्हणजे उर्दू भाषेतच एक ठहराव आहेच. त्यामुळे मी मला उर्दू मी उर्दू नाटकही केलं होतं आधी, पण ह्या रोलसाठी खास मी एक महिनाभर उर्दूचे क्लासेस आणि एक मला प्रोफेसर होते जे येऊन मला उर्दू शिकवायचे. मग मी या कॅरेक्टरचे डायलॉग्सचे आम्ही रीडिंग्स केले होते. म्हणजे जरी हे पात्र छोटं असलं चित्रपटात तरी अनुप सरांनी मला सगळ्या रीडिंग्समध्ये इन्व्हॉल्व्ह केलेलं, जेणेकरून मला त्या कॅरेक्टरचा ग्राफ कळेल. कारण तो बावीस वर्षाचा जरी होता तरी तो खूप हुशार होता, म्हणजे त्या वयात to plot something against Shivaji Maharaj हे खूप म्हणजे त्याच्यासाठी तो किती पट्टीने हुशार असेल किंवा त्याची त्याचं प्लॅनिंग हे सगळं या चित्रपटात आहे.
right.
त्यामुळे ही बारीक बारीक त्या कॅरेक्टरचे नुआन्सेस मला त्यांनी सांगितले, त्या पद्धतीने ते डायलॉग डिलिव्हर करणं आणि ऑफकोर्स ज्यांच्याबरोबर माझे सीन होते, मीर सर, तर अ, त्यां ते मला त्यांचं एक वेगळं ग्रूमिंग होतंच उर्दूचं माझ्यासाठी. आणि अ, तो जो ग्रँजर आणायचा होता तो अनुप सर होतेच, पण आमचे D O P Sanjay Jadhav sir, ते आपले तर म्हणजे he is known for creating super heroes आणि अ, त्यांनी मला त्या कॅरेक्टरचं ग्रँजर उभं करण्यात कॅमेरासमोर हे मला त्यांनी ग्रूमिंग दिलं.
वा.
त्यामुळे सगळ्या बाजूने अशी पॉझिटिव्ह एनर्जी आणि पॉझिटिव्ह सपोर्ट त्या कॅरेक्टरला मला ते देत होते. त्यामुळे मी जरी शंभर टक्के टाकलं असेल तर ते खूप चांगलं दिसत असेल तर ह्या सगळ्या मंडळींमुळे आहे. आणि अ, मला वैयक्तिक खूप शिकायला मिळालं आणि कॉन्फिडन्स आला आहे कलाकार म्हणून की मी कॉमेडी सोडून इतर रोल्सही करू शकतो.
राईट. माझा प्रश्न ती- अ, शेवटचा प्रश्न तोच होता तुला की अ, विविध गोष्टी करत असताना, नाटक असेल, चित्रपट असेल किंवा अ, विविध परफॉर्मन्स असतील तुझे, ते करताना कुठेतरी असं वाटत होतं का काहीतरी चॅलेंजिंग मिळायला हवं आणि हे त्याचं उत्तर?
नाही, ते प्रत्येक वेळेलाच वाटतं. रादर तो काय नाटकच बेसिकली चॅलेंजिंग आहे. अ, असा रोल चॅलेंजिंग मिळणं ह्याच्यासाठी मी मला कधी अ, म्हणजे तशी माझी डिमांड्स नाही आहेत की काहीतरी वेगळा रोल मिळायला पाहिजे. माझ्यासाठी परफॉर्मन्स हेच बेसिकली चॅलेंज आहे. त्यामुळे ते अ, आता शिवा शिवाजी मंदिरला प्रयोग केला तो वेगळा होतो, गडकरीला प्रयोग केला तो वेगळा, म्हणजे that is also a challenge only. त्यामुळे जे पदरात पडतंय ते शंभर टक्के बाबा अ, सादर करावं. आपल्याला जेवढं जमतंय अजून काही शिकून आपण त्याच्यात चार चांद लावू शकतो, त्याचा प्रयत्नच माझा आहे. म्हणजे आता जरी कॉमेडी रोल्स मला सगळे मिळाले, मग त्यात काहीतरी वेगळं करायचा मी प्रयत्न करेन. म्हणजे एकाच पॅटर्नने न करता एक शैली ही झाली तर पुढच्या कॉमेडी रोलमध्ये मी वेगळी शैली ट्राय करेन. So it is always trial and error for me. आणि अ, तशी वेगळी भूमिका, जसं मी तुला सांगितलं की कॉमेडी सोडून म्हणजे अ, खूपच सिरियस आणि ठेहराव असलेलं हे पात्र मिळणं अ, हे चॅलेंजिंग माझ्यासाठी नव्हतं, कारण कॉलेजमध्ये मी बरेच असे एकांकिका केल्या होत्या, त्यामुळे अ, तसं ग्रूमिंग आधी झालं होतं. पण उर्दू भाषेचं येस डेफिनेटली माझ्यासाठी मोठं चॅलेंज होतं आणि तो मराठी लहेजा कुठेही अ, डोकावणार नाही त्या उर्दूमध्ये, ह्याची मी खबरदारी घेतलेली आहे आणि I hope ते तुम्हाला आवडेल.
नक्कीच छान आहे, वेगळं. आणि बॅकस्टेजला मगाशी मला भेटला तो, तर मी ओळखलंही नाही तो मयुरेश आहे म्हणून. पण अ, खूप खूप शुभेच्छा तुला या भूमिकेसाठी. Thank you so much.
Thank you, thank you.